Hello guys, welcome back to new vlog.
आहो, कुठं चाललोय आपण?
तर आजचा व्लॉग आहे Trip to
त्र्यंबकेश्वर नाशिक.
कशासाठी?
त्र्यंबकेश्वर.
सिक्रेट आहे.
तर आम्ही निघालो त्र्यंबकेश्वर मंदिराकडे देवाचं दर्शन घेण्यासाठी.
सिक्रेट आहे, नाही सांगायचं.
तर जाताना असं मस्त असं वातावरण निघालं होतं, ढगाळ ढगाळ. पावसाळा असल्यामुळं वातावरण तर ढगाळ राहणारच, सोबत पाऊसही.
आरू, ओहो,
तर आम्ही CNG भरण्यासाठी थांबलो होतो पेट्रोल पंपवरती.
इकडे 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 बघा.
तर आरू मस्त अशी खेळत होती आईसोबत.
<laughs>
पावसामध्ये आमच्या हिरोची ॲक्शन काही थांबतच नव्हती. तर CNG भरून झालंय, तर आम्ही निघालो मग रूटवरती आमच्या.
आहो, कुठं चाललोय आपण?
त्र्यंबकेश्वर नाशिक.
कशासाठी?
सिक्रेट आहे.
सिक्रेट आहे, नाही सांगायचं.
आरू मस्त खेळत होती आईसोबत. दुपारचा वेळ झाला होता आणि जेवणाची वेळ झाली होती. तर आम्ही रूटवरती थांबलो एका हॉटेलला जेवण करण्यासाठी.
जेवण येण्याची वाट बघत. आता काय नाही रे, किती वेळ वाट बघू. मी तर आता मला लई भूक लागली बा, खालचं पडलेलं खातो. आणि मी माझं पोट आता मला जेवायला तर जमणार, लेकराचं लाड करून पोट भरून घेतो. काय करा आता, मी एवढं व्हिडिओ करत राहतो, काय तेवढंच काम येते मला.
तर वाट बघून वाट बघून शेवटी जेवण आलंच आमचं.
खातोस?
तर मेन्यूमध्ये आम्ही मागवलं होतं पनीर मसाला विथ बटर रोटी.
एवढा मोठा पनीर.
आणि आमच्या हसबंडचा उपवास होता, त्यामुळे त्यांना आम्ही
आता खा की एक एक घ्या. काय वाले तीन तंदूर लेलो.
नाही नाही नाही.
साबुदाण्याची खिचडी आणि सोबत फ्रेंच फ्राईज मागवलं होतं.
खा खा.
तर आरूच्या चाचूचा व्हिडिओ कॉलही आला होता आरूला बघण्यासाठी.
काय करायला? हो हो, हळूहळू चालवाले तो.
तर मग थोडीशी मज्जा.
हा,
कसं वाले कसं वाले तुला?
बाहेर गेल्या काय? येता अजून 15-20 दिवसानं.
तर हॉटेलमधून निघत असताना तिथे सेल्फी पॉईंटही बनवला होता. तर आम्ही तिथे काही सेल्फी घेतलेले आहेत.
सेल्फी घेऊन आम्ही निघालो रूटवरती आमच्या वे टू नाशिक त्र्यंबकेश्वर मंदिर. तर पोहोचायला आम्हाला रात्र झाली होती. तर आम्ही थांबलो एका हॉटेलला. तर रात्रभर थांबून आम्ही सकाळी निघालो दर्शनासाठी. तर सकाळचं वातावरण असं मस्त असं ढगाळ झालं होतं, पाऊस पडत होता हळूहळू. तर आम्ही रेडी आहोत दर्शन घेण्यासाठी. आरू झोपली होती, कारण की आंघोळ झाल्यावरती आरूची झोप होतच असते 1-1.5 घंटा. तर आम्ही निघालो मग दर्शनासाठी. तर आम्ही पोहोचलो मंदिराकडे. तर मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे आम्ही काही फोटो वगैरे घेतला नाही.
आलू द्या. आ बरं बरं.
तर मंदिराच्या अवतालभोवताल परिसरामध्ये आरू मस्त खेळत होती. तर आरूचा व्हिडिओ घेतला मी छोटासा. तर मंदिराच्या पाठीमागेच खूप छान असं नैसर्गिक वातावरण होतं आणि मोठं माळावरती वॉटरफॉल होत होतं. तर खूप मज्जा आली नैसर्गिक वातावरणामध्ये काही वेळ थांबून.
काय?
तर अशा प्रकारे देवाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो रिटर्न घराकडे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
आता पैसे बी गेले दादा, आता कॅन्सल.